नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. Jagdeep Dhankar हे देशाचे उपराष्ट्रपती आहेत, राज्यसभेचे सभापती आहेत. या धनकड यांच्या विरोधात Congress आणि मित्रपक्षाने अविश्वास प्रस्ताव आणलेला आहे. राज्यसभेच्या त्र्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये हे प्रथमच होतं आहे, हे अभूतपूर्व आहे. धनकड हे परखड बोलण्यासाठी प्रसिद्ध आहेत. काँग्रेसने त्यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव आणताना कारणांची जंत्री दिलेली आहे, परंतु खरं कारण वेगळंच आहे. भाजपचे खासदार Sambit Patra यांनी एक पत्रकार परिषद घेऊन अमेरिकन उद्योगपती George Sorous, अमेरिकी deep state, O C C R P ही वृत्तसंस्था आणि Congress नेते Rahul Gandhi यांचा जो खतरनाक देशविरोधी त्रिकोण निर्माण झालेला आहे त्याचा गौप्यस्फोट केला. धनकड यांनी त्याच डीप स्टेटचा उल्लेख राज्यसभेमध्ये केला आणि त्यांनी आवाहन केलं की देशामध्ये परकीय शक्तींचा हस्तक्षेप सुरू आहे. हा हस्तक्षेप मोडून काढण्यासाठी राज्यसभेतल्या सगळ्या पक्षांनी, संसदेतल्या सगळ्या पक्षांनी एकजूट होऊन त्याला चोख उत्तर दिलं पाहिजे. खरं तर धनकड जे काय बोलले त्याच्यामध्ये काँग्रेसला झोंबण्यासारखं काय होतं, अन्य पक्षांना मिरच्या लागतील असं काय होतं, सच्चा भारतीयाने याचं समर्थनच केलं असतं, परंतु डीप स्टेटच्या उल्लेखाने Congress पक्ष प्रचंड तिरमिरला आणि त्यातूनच कदाचित अविश्वास प्रस्तावाची ही खेळी काँग्रेसने खेळलेली आहे. प्रचंड लोकशाहीवादी असलेल्या Congress पक्षाचा लोकशाहीवरचा विश्वास दोन हजार चौदापासून उडत चाललेला आहे. कारण मोदी सत्तेवर आले, काँग्रेसच्या हातून सत्ता सरकली आणि जेव्हा काँग्रेसच्या हातून सत्ता सरकते तेव्हा अचानक लोकशाही धोक्यामध्ये आलेली असते, संविधानाला खतरा निर्माण झालेला असतो आणि काँग्रेसने चढत्या क्रमाने ज्या घटनात्मक संस्था आहेत त्या सगळ्या संस्थांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. सर्जिकल स्ट्राईक झाली, एअर स्ट्राईक झाली, त्याच्यानंतर काँग्रेसने थेट लष्कराच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह लावलं. गेली अनेक वर्ष विरोधी पक्षात असल्यापासून Congress संसद चालणार कशी नाही याची पुरती खबरदारी घेताना दिसते. काँग्रेसने न्यायप्रणालीला टार्गेट केलं, सर्वोच्च न्यायालयाच्या विरोधात ओरड केली. आता त्याच क्रमवारीमध्ये काँग्रेसने देशाचे उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे सभापती यांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. म्हणजे राज्यसभेचे सभापती Jagdeep Dhankar यांना लक्ष्य करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे काँग्रेसकडून, ती एकांडी घटना नाही आहे. गेल्या काही वर्षामध्ये हा घटनाक्रम सुरू आहे आणि धनकड यांच्या विरोधात आलेला अविश्वास प्रस्ताव ही त्या घटनाक्रमाची एक छोटीशी साखळी आहे. Congress एक चक्रव्यूह निर्माण करते. या चक्रव्यूहाच्या माध्यमातून Congress नरेंद्र मोदी सरकारचा बळी घेण्याचा प्रयत्न करते, परंतु या प्रयत्नामध्ये लोकशाहीचा बळी जातोय हे Congress नेत्यांच्या लक्षातच येत नाही आहे. कारण Congress ज्यांच्यावर प्रहार करत आहे ते घटनेचे मजबूत स्तंभ आहेत. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे राज्यसभेतील काँग्रेसचे एक ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी आपल्या भाषणाच्या दरम्यान Jagdeep Dhankar यांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी काही आक्षेप घेतले. ते असं म्हणाले की धनकड हे पूर्णपणे सत्ताधारी पक्षाकडे झुकलेले आहेत, ते विरोधकांना बोलू देत नाहीत, विरोधक जर बोलायला लागले तर त्यांची भाषणं मध्येच खंडित करतात.
विरोधी पक्षनेते म्हणजे Rahul Gandhi यांनासुद्धा सभागृहामध्ये बोलू दिलं जात नाही, त्यांचं भाषणसुद्धा मध्येच तोडलं जातं. अशा प्रकारचे अनेक आरोप खरगे यांनी केले आणि त्यांच्या भाषणाची अखेरची ओळ होती की Jagdeep Dhankar हे राज्यसभेचे सभापती असून लोकशाहीची हत्या करतायत. म्हणजे खरगे यांनी खूप मोठा आरोप केलेला आहे. परंतु त्याचवेळी खरगे यांचा आरोप अत्यंत मजेदार सुद्धा आहे. जेव्हा केव्हा तुम्ही संसदेचं कामकाज बघत असाल, तुम्ही पाहिलं असेल की Congress नेते फक्त घोषणाबाजी करतात. विशेष करून पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा एखाद्या मंत्र्याचं भाषण सुरू असेल आणि तो अत्यंत तर्कपूर्ण रीतीने Congress ला हाणत असेल तर Congress नेते त्या तर्कांचं उत्तर देण्याच्या भानगडीत अजिबात पडत नाहीत. ते घोषणाबाजी सुरू करतात, ते अशा प्रकारचा प्रयत्न करतात की त्या नेत्याचा आवाज बंद होईल, त्याची मुस्कटदाबी होईल, कामकाज ठप्प होईल आणि Congress ला पळ काढण्याची संधी मिळेल. आणि मग संसदेच्या बाहेर जाऊन Congress नेते तमाशा करायला लागतात, वेगळ्या वेगळ्या प्रकारची सोंगं करायला लागतात. त्यामुळे सभागृहामध्ये तर्कपूर्ण न बोलता फक्त आरडाओरडा करायचा, गोंगाट करायचा, कामकाज ठप्प करायचं, ही नीती Congress ने गेली अनेक वर्ष अवलंबलेली दिसते. आणि त्याच पक्षाचे एक नेते राज्यसभेच्या सभापतींवर आरोप करतायत, तुम्ही आम्हाला बोलू देत नाहीत. खरं तर खरगे यांनी असं म्हटलं पाहिजे होतं की तुम्ही आम्हाला घोषणाबाजी करू देत नाहीत, तुम्ही आम्हाला सभागृहाचं कामकाज बंद पाडू देत नाहीत. हा खरं तर खरगे यांचा आक्षेप पाहिजे होता. परंतु खरगे म्हणाले आम्हाला बोलू देत नाहीत. बोलण्याचा प्रयत्न Congress नेते करतच नाहीत, ते फक्त आणि फक्त गोंगाट करत असतात, आरडाओरडा करत असतात. Congress चे आणखी एक नेते आहेत जयराम रमेश, ते तर्कपूर्ण उत्तरं देण्यापेक्षा मुद्दा वळवण्यामध्ये आणि वाकवण्यामध्ये अत्यंत माहीर आहेत. त्यांनी दावा केला की सभागृहामध्ये अदानींच्या मुद्द्यावर चर्चा होऊ नये, म्हणजे उद्योगपती गौतम अदानी यांच्या मुद्द्यावर चर्चा होऊ नये म्हणून भाजपने आणि सत्ताधारी पक्षाने George Sorous यांचा हा मुद्दा पोतडीतून बाहेर काढलेला आहे. जयराम रमेश यांचा सुद्धा हा मुद्दा अत्यंत विनोदी आहे, कारण Congress ला असं वाटतंय की अदानींचा मुद्दा जर सोडला तर या देशातले सगळे प्रश्न संपलेले आहेत. म्हणून Rahul Gandhi यांची पत्रकार परिषद असो, जयराम रमेश यांची पत्रकार परिषद असो, मल्लिकार्जुन खरगे यांची पत्रकार परिषद असो, मुद्दा एकच असतो आणि तो म्हणजे अदानींचा. आता खरं तर Congress नेते ई व्ही एमच्या नावाने गळा काढतायत. संसदेमध्ये कोणता मुद्दा उपस्थित केला पाहिजे होता तर ई व्ही एमचा मुद्दा उपस्थित केला पाहिजे होता, परंतु Congress वाले संसदेबाहेर जो तमाशा करतायत, जी नाटकं करतायत म्हणजे मुखवटे वगैरे लावून, तो सुद्धा मोदी आणि अदानींचा मुद्दा आहे. ई व्ही एमच्या मुद्द्यावर Congress नेत्यांनी अद्याप तरी संसदेमध्ये आपलं तोंड उघडलेलं नाही आहे. ही Congress ची नीती आहे. अदानींच्या मुद्द्यावर Congress ची जी डबल ढोलकी आहे ती सगळ्या देशाला कळून चुकलेली आहे. सगळ्या Congress शासित राज्यामध्ये Congress चे मुख्यमंत्री अदानींसाठी रेड कार्पेट अंथरताना दिसतात. तेलंगणाच्या मुख्यमंत्र्याने तर शंभर कोटी रुपये घेतलेले आहेत अदानींकडून आणि एवढा मोठा चेक आणि त्याचं छायाचित्र प्रसारमाध्यमांमध्ये जबरदस्त गाजलं आणि वाजलं सुद्धा. तरीसुद्धा Rahul Gandhi मात्र अदानींच्या नावाने ठणाणा करत असतात.
पत्रकार परिषदामध्ये त्यांना जर हा प्रश्न विचारला तर ते उडवून देतात. पत्रकाराला ते विचारतात की तू भाजपची सुपारी घेतली आहेस का? परंतु एका पत्रकाराने तरीही हिमतीने हा प्रश्न विचारला आणि Rahul Gandhi यांना त्याचं उत्तर द्यावं लागलं. Rahul गांधींनी दिलेलं उत्तर अत्यंत विनोदी आहे. ते म्हणतात की आमच्या राज्यामध्ये जे अदानींचे प्रकल्प येतात ते अदानींचे प्रकल्प नियमाला अनुसरून स्वीकारलेले असतात. आता मजा बघा, म्हणजे जे अदानी Rahul Gandhi यांना देशाचे शत्रू वाटतात, देशविरोधी वाटतात, ज्या अदानींमुळे संसदेचं कामकाज वारंवार ठप्प केलं जातं, त्या अदानींशी Congress पक्षाने जर संबंध ठेवले, व्यावसायिक संबंध ठेवले, त्यांच्या प्रकल्पांना मंजुरी दिली तर ती नियमानुसार असते. आणि भाजपच्या राज्यांमध्ये किंवा केंद्र सरकारने अदानींना जर काही काम दिलं तर ते नियमबाह्य असतं, ते गरिबांच्या पोटावर लाथ मारणार असतं, ते देशाची तिजोरी लुटणार असतं. खरं तर भारताचा जो विकास आहे, भारताची जी प्रगती आहे ती परकीय राष्ट्रांना, विशेषतः महासत्तांना बघवत नाही आहे. त्याच्यामुळे या प्रगतीचं नेतृत्व जे देशविदेशामध्ये करतायत त्या अदानी समूहाला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. अदानी समूह विदेशामध्ये मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चरच्या प्रकल्पावर काम करतोय, बंदरांवर काम करतोय, विमानतळांवर काम करतोय आणि ही कामं करताना भारताच्या तिजोरीमध्ये भरसुद्धा टाकली जाते. या अदानींना टार्गेट केलं जाते ते परकीय शक्तींच्या सूचनेवरून. विषय स्पष्ट आहे. O C C R P ही जी वृत्तसंस्था आहे त्या वृत्तसंस्थेने अहवाल प्रसिद्ध करायचे, त्या वृत्तसंस्थेला अर्थपुरवठा करायचा जॉर्ज सोरोसने, अमेरिकन डीप स्टेटने, आणि त्या अहवालानंतर Rahul Gandhi यांनी पत्रकार परिषद घ्यायची आणि पत्रकार परिषदेनंतर संसदेचं कामकाज ठप्प करायचं. ही एक साखळी आणि ही साखळी Sambit Patra, सुधांशू त्रिवेदी या भाजपच्या नेत्यांनी जनतेच्या समोर आणलेली आहे, चव्हाट्यावर आणलेली आहे. Congress पक्षाने खरं तर या गंभीर आरोपांचं उत्तर देण्याची गरज आहे, परंतु Congress पक्ष दावे करतोय की अदानींचा मुद्दा बाजूला सारण्यासाठी George Sorous यांचा हा मुद्दा भाजपकडून, सत्ताधारी पक्षाकडून पुढे आणला जातोय. ज्या खतरनाक त्रिकोणाचा उल्लेख Sambit Patra यांनी केला त्या खतरनाक त्रिकोणाच्या मुद्द्यावरून विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांना देश का सबसे बडा गद्दार, ट्रेटर ऑफ हायेस्ट ऑर्डर अशा प्रकारची टीका संबित पात्रांनी Rahul Gandhi यांच्यावर केली आणि त्यामुळे खरं तर Congress पक्षाने या टीकेची जबरदस्त दखल घेऊन Sambit Patra यांना कोर्टात खेचलं पाहिजे होतं, त्यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा केला पाहिजे होता, त्यांच्या विरोधात रस्त्या रस्त्यावर आंदोलनं केली पाहिजे होती. अत्यंत गंभीर आरोप आहे. देशाच्या विरोधी पक्षनेत्यावर गद्दार असल्याचा आरोप देशाच्या इतिहासामध्ये याच्यापूर्वी कधीही झालेला नाही आहे. भाजपने अर्थात सत्ताधारी पक्षाने आता सोरोस प्रकरण खणाला घेतलेलं आहे आणि त्याचे हादरे थेट Congress पक्षाला बसायला लागलेले आहेत. आणि तोच धागा पकडून जेव्हा राज्यसभेचे सभापती डीप स्टेटचा उल्लेख राज्यसभेमध्ये करतात तेव्हा Congress नेत्यांचं पित्त खवळतं आणि ते पित्त शांत करण्यासाठी अविश्वास प्रस्तावाचं अस्त्र उपसलं जातं. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की Congress ने हे जे अस्त्र उपसलं आहे ते त्यांच्यावरच उलटणार आहे. Congress पक्ष पुन्हा एकदा तोंडावर पडणार आहे आणि पुन्हा एकदा माती खाणार आहे. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.